आजचा ब्लॉग बनवत आहे मी मुंबईला आहे आणि तुम्ही इकडचं बघू शकता. हे बघा, इकडं तुम्ही बघू शकता, इथून ते साईडला बोटिंग होते, तुम्ही बघू शकता इकडं बघा. आणि ते पाठीमागच्या साईडला ताजमहल हॉटेल आहे, ते बघू शकता. हे बघा, ते साईडला ताजमहल हॉटेल आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि हे साईडला तुम्ही बघू शकता, इकडं आहे ना, इथून असं बोटिंग करतात इकडनं. हे बघा, ते साईडचं ते तुम्ही बघू शकता. बघा, इथं तुम्ही बघू शकता, इथूनशी अशी एंट्री होते. ते बघा, इथूनशी अशी एंट्री होते आणि ताजमहलच्या हॉटेलचे आहे. हे बघा, इथं तुम्ही बघू शकता. आणि हा इकडचा पण तुम्ही बघू शकता कसा आहे निसर्ग, आणि एकदम तुम्हाला हा चांगला वाटेल हा बघा. आणि इथे असे बरेचसे फोटो पण काढतात. हे बघा ते साईडचे. आणि बघा, इथूनशी अशी एंट्री होते. तेव्हा मॅडम ती आतमध्ये गेले, तुम्ही बघू शकता इथूनशी अशी एंट्री होते आणि साधारणतः माणूस जाऊ पण शकत नाही असं मला वाटतं. हे बघा, तर इथं तुम्ही बघू शकता कसं आहे इकडचं लोकेशन. तर इथं तुम्ही बघू शकता, हे बघा, हे पुढच्या बाजूचे आहे ताजमहल हॉटेलचं. हे बघा, आणि एकदम चांगलं इथं आहे बघा. ते पुढच्या बाजूचं तुम्ही बघू शकता. हे तुम्ही बघू शकता ताजमहल हॉटेलच्या वरचं टोक लाल दिसतं ना, हे ताजमहल हॉटेल जवळचं आहे. इथं दिसतं हे ताजमहल हॉटेलचं आहे ना, हे वरच्या बाजूचं तुम्ही बघू शकता. इथं इथं असं बोटिंग करायसाठी आहे हे बनवलेलं आहे, इथं तुम्ही बोटिंग करू शकता. इकडे बघा, आणि इकडं पण बघू शकता किती बोट आहेत बघा, आणि मोठमोठे जहाज पण आहेत. हे बघा, ते साईडला असं बघू शकता तुम्ही. बघा, ते साईडला ती बोट जाते, तिकडनं पण बोटिंग होते. तर इथं तुम्ही बघू शकता. आणि इकडे आहे ना, इकडं असं नाश्ता भेटतं. ते साईडला तुम्ही बघू शकता. इथं थंडा बघा, थंडा पण भेटतं ना, फ्रूट पण ते साईडला बघू शकता, फ्रूट आहे. आणि इकडे हे बघा किती गर्दी आहे तुम्ही बघू शकता. आणि आणि हे साईडला पण बघू शकता कशी गर्दी आहे. आणि हे साईडला आहे ना, ताजमहलच्या साईडला थोडं इथं नाश्ता सगळा भेटतं. आणि तुम्ही इथं बघू शकता कसं आहे हा. आणि इकडं असं काकडीचं आहे. हे बघा, इथं काकडी इथं भेटते आणि इकडं आईस्क्रीम काय असं भेटतं थंड. आता म्हणजे गरमी थोडी चालू आहे त्याच्यामुळं आईस्क्रीम असं पाणी इकडं भेटतंय साईडला. तर इकडं तुम्ही बघू शकता. आणि आज गरमी बरीच आहे. आणि काल आहे ना, काल थोडं म्हणजे पाऊस पडला, त्यात थोडा थंड होता आणि आज गरमी बरीच आहे. पाऊस आज नाही पडलेला आहे. तर असंच इथं तुम्ही बघू शकता. इथं तुम्हाला मांडवी घ्यायची असेल तर बोटिंग असं तुम्हाला जावं लागेल बघा इथं. आणि इकडं पण हे बघा, खाली वरती असं दोन्ही साईडला आहे आणि मांडवीला जाणार आहे इथून. हे बघा, हे बघा, हे आता जाणार आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि त्याच्यामध्ये एसी पण लावलेलं आहे वरती बघा, एसी आहे आणि पूर्ण हॉटेल म्हणजे त्याच्यामध्ये आहे. तर तुम्ही बघू शकता. हे बघा, हे अशा प्रकारचे आहे इथं. इथं तुम्ही बघू शकता, इथं इंग्रजी लोक आहेत. हे बघा, इथं बघू शकता आणि एकदम चांगलं आहे. हे बघा, हे बघा. आणि तुम्ही अशा प्रकारच्या बघा, अशा प्रकारचे भेटतात इंग्रज लोक. बघा, तुम्ही बघू शकता. इथं तुम्ही बघू शकता, इथं बोटिंग बी करू शकता. इथं हे बोटिंगचे आहे आणि साईडला तुम्ही बघू शकता इकडनं. हे बघा, हे आता हे दुसरी बोट आलेलं आहे. तसं इथं बोटिंग करू शकता तुम्ही आणि याची प्राईस जास्त असेल. हे तुम्ही बघू शकता इथं बघा, जसे बोटिंग तिकडनं असं तिकीट काढावं लागतं ते साईडला. आणि हे बघा, ते झूम केलंय ना, ते साईडला तिकीट काढायला लागतं. आणि असं इकडं बोटिंग आहे, तुम्ही बघू शकता.